श्री चाळोबादेव शेतकरी विकास आघाडीने गावागावात प्रचाराचा आपला जोर कायम ठेवला आहे आणि गावागावात सभासद व प्रमुख नेते मंडळींचे देखील त्यांना जाहीर पाठिंबा मिळताना दिसून येत आहे. किन्हे गावात या पॅनेलचा प्रचार सुरू असताना आजरा पंचायत समितीचे माजी सभापती मसनू सुतार यांच्याशी संवाद साधला व या पॅनेलला पाठिंबा देण्याचे कारण या संवादाच्या निमित्ताने जाणून घेतले.
आजरा पंचायत समितीचे माजी सभापती तसेच मागील अनेक वर्ष किन्हे गावात ज्यांची सत्ता आहे असे ज्येष्ठ असे नेते सुतार साहेब आपल्यासोबत आहेत. ते सुद्धा ह्या पॅनलच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. नमस्कार साहेब, ह्या पॅनलच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असण्याचं तुमचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या मुद्द्यांवर तुम्ही ह्या पॅनलला पाठिंबा दिलेला आहे?
की हे जे पॅनेल आहे ह्या लोकांनी सगळ्यांनी पैसा उभा केला कारखाना बंद पडल्यानंतर. आणि कारखाना बंद पडलेला असताना पालकमंत्री ते जनता आमच्या KDC बँकेचे अध्यक्ष आहेत, तर त्यांनी सांगितलं की एवढे पैसे जमा झाल्याशिवाय कारखाना चालू होणार नाही. मग ह्या आमच्या लोकांनी चराट यांना, आपले जयवंतराव शिंपी मॅडम, परत विवेकानंद पतसंस्थेचे जनार्दन, या लोकांनी सगळ्यांनी मिळून पैसे जमा केले, पैसे नेऊन भरले आणि मग पैसे नेऊन भरल्यानंतर काही टक्केवारी ते पालकमंत्र्यांनी आमच्या मंजूर केली आणि त्याच्यामुळं कारखाना चालला. ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे म्हटलं तर आमचा कारखाना आजपर्यंत चालू झाला नसता. हे आता जे हे ओरडा आलेत, आम्ही केले आम्ही केले, हे कोणी नव्हते तेवढा. वसंतराव देसाईला सुद्धा यांनी बाद केलेले, त्याला निवडणुकीमध्ये पाडलं, संस्थापक त्याला पाडून आपण हे झाले. तर अशा अवस्थेमध्ये हा कारखाना सगळ्यांनी म्हणून चांगल्या पद्धतीने चालवायला पाहिजे एवढी आमची इच्छा आहे. आणि म्हणून आम्ही मग यांना सगळ्यांना विनंती केली, सगळ्यांनी मिळून चालवा कारखाना. तिकडचे थोडे मग झाली त्या टायमाला दोघा तिघांचं मिळून पॅनेल केलं याने, कुणी मुश्रीफने केलं. खरं त्यांच्या मनात पाप होतं की एकाच बाजूचं पॅनेल होतं का काय की, किंवा हे पॅनेल उद्या सकाळ आमचं ऐकणार नाही तर कोल्हापूरला, आणि तुम्हाला मी पैसे देतो, कारखाना चालू. हे मेन आमचे मालक आमच्या पार्टीचे, म्हणजे या पार्टीचे का जिल्ह्यामध्ये मेन असे असताना सुद्धा यांनी त्यामध्ये पार्टी पडून आपण बोलवून घेऊन त्यांना मी पॅनेल करायला लावलं. त्यांनी पॅनेलमध्ये बाहेर पडून डिक्लेअर केलं की आम्हाला हा कारखाना लढवायचा नाही, आम्ही अगदी माघार घेतो म्हणून माघार घ्यायसाठी गेले. आणि शेवटच्या एक दिवसात त्यांनी पॅनेल तयार केलं. शेवटच्या एक दिवसात पॅनेल तयार केलं म्हटल्यानंतर लोकांनी विचारलं हे असं काय असं काय, तर काय नाही आम्हाला लढायचं आहे, त्याच्या हातात कारखाना देऊन काय करायचा. मग माझ्यासारखा माणूस म्हणाला त्यांना की तुम्ही म्हणता यांच्यासारख्या हातात, तुमच्या बिन पैसेवाल्यांच्या हातात कारखाना देऊया काय, बिन पैसे न भरता तुम्ही कारखाना चालवा म्हणताय आणि कारखाना असा चालला आहे तसा चालला आहे. अहो यांच्या काळामध्ये स्क्रॅप गेला, चांगल्या मोटरी नव्या मोटरी म्हणून त्यांनी जुन्या म्हणून विकल्या, यांच्या कारकिर्दीमध्ये आत्ता सध्याच्या गेल्याच 2 महिन्यापूर्वी ते स्क्रॅप विकलं, त्या स्क्रॅपचे पैसे जाऊन एकेका डायरेक्टर जाऊन पैसे आणले, इचलकरंजी मिरज इकडनं पैसे आणले त्यांच्याकडून आणि घालायचं कुणावर, नोकरावर घालायचं, काय यांनी चोरी केली नाही हे असलं पकडा म्हणून. ती बिचारी काय करणार, आमच्या ह्याचे येते मानणारे शेवटी टाकले डायरेक्टरांचं माना पाहिजे. तर अशा पद्धतीने या कारखान्याची त्यांनी लयलूट केलेली आहे. स्पष्ट मी बोलणारा माणूस आहे. त्यांनी लयलूट केल्यामुळं आमचा जनतेचा त्यांच्यावर विश्वास नाही आणि म्हणून आम्ही या पॅनेलला उभारी दिलेली आहे. या पॅनेलचं काम चांगलं असेल तर आम्ही पुढच्या वेळेला चांगलं म्हणू, किंवा आता ह्यांच्यासारखं द्यायचं नाही काय नाही, द्यायचं नाही घ्यायचं, फक्त वारेमाप बोलायचं, काही केलेलं नाही यांनी, फक्त आपली स्वतःची घरं भरून घेतली आहेत आणि जनतेला फसवायच्या पाठीमागं. आम्ही किती स्वच्छ दिसतो बघा, मी पांढरा शर्ट घालतोय, मी पांढरी पॅन्ट घालतोय, एवढ्यावरच आम्ही त्यांना स्वच्छ म्हणायचं काय? अगदी पापी माणसानं काय वाटेल ते बोलायचं, स्वतः पाप करायचं आणि दुसऱ्याच्या माथ्यावर ते मारायचं, ते आम्हाला पसंत पडणार नाही. आणि म्हणून आम्ही त्यांनासुद्धा त्याच पद्धतीने आम्ही उत्तर देणार आहे उद्याच्या सभेमध्ये, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि हा कारखाना या पॅनेलमार्फत आता सिंत्रे सरासारखा अगदी अनुभवी माणूस, रेडेकरबाई काही आता 15-20 वर्षे त्या डायरेक्टर आहेत, तर कधीही त्यांच्या नावानं कोणी काय बोललेलं नाही की बाबा ह्यांनी हे खाल्लं ते खाल्लं. आता सिंत्रे साहेबांना सगळ्या कामगार लोकांनी आणि सगळ्या डायरेक्टरांनी मिळून चेअरमन केलं, त्यांचासुद्धा कारभार चांगला झाला. मग त्यांच्यातच फूट पाडली आणि काही कामगारांना शिकवून त्यांना बोलायला लावलं. आणि आता अशी अवस्था आहे, हे सगळं पॅनेल एका बाजूला झालं, सगळे डायरेक्टर एका बाजूला झालं. आणि तुम्ही आता काय करता ते बघूया. बाकीचे सगळे लोक यांच्या पाठीमागं आहेत, तालुक्यातली जनता यांच्या पाठीशी आहे. आणि म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करणार आहे की हे खरं ते बाहेर यावं. ह्यांनी किती चोऱ्या केल्या आहेत, ह्या रवळनाथ विकास आघाडी म्हटलं यांनी रवळनाथाची शपथ घेऊन मी स्वच्छ आहे म्हणून सांगावं आणि मग याच्यामध्ये यावं, एवढीच माझी विनंती आहे. आणि सगळ्यांना मी विनंती करणार आहे, आज सुद्धा मी एका सभेला जाणार आहे. मी जरा आजारी असल्यामुळं अजून बाहेर गेलो नाही, परंतु आज मी एका सभेला जाऊन तिथं सांगणार हे किती स्वच्छ धुतल्या तांदळासारखे आहेत हे जरा बघा, तपासून बघा आणि यांच्या पायाखाली काय काय दडलं आहे तेवढं जरा असं बघा. आणि ह्यांनी आजपर्यंत काय केलं आहे, गेली 20-25 वर्ष सलग सत्ता भोगून सगळं एक एक कोट्याधीश झाले. अरे घरात तुमच्या भांगलेच्या माणसाला पैसे द्यायला नव्हते, अशा अवस्थेमध्ये तुम्ही डायरेक्टर झालात आणि आता आज कोट्यावधी गाड्या घरात 2-2 3-3 4-4 कुठून आल्या या भांगलीच्या माणसांचं पैसे द्यायला नव्हते, परंतु आज कोट्याधीश आहेत, कुठून आले पैसे एवढे? आणि कुणाचे पैसे देणं नाही, काय नाही काय नाही, आपलं नामानिराळ जाऊन राहतात कुठं बंगल्यावर याच्यावर त्याच्यावर सगळं चालू आहे. तेव्हा माझी नम्र विनंती आहे जनतेला, यांच्यापासून यांचा धोका आहे आमच्या तालुक्याला, आमच्या कारखान्याला यांच्यापासून काही उत्पन्न मिळणार नाही किंवा हे सरळ चालवणार नाहीत. हे जाऊन त्या यांच्याकडे जे भंगार विकत घेतात, त्यांच्याकडे जाऊन पैसे आणणारे लोक कारखाना ठेवतील काय साहेब? नव्या मोटरीसुद्धा यांनी भंगारमधनं विकल्यात, भंगार म्हणून. तर अशा लोकांच्याकडे कारखाना ठेवला तर आम्ही किती दिवस राहणार? ह्यो कारखाना लवकर संपणार आणि तो कारखाना बंदच पडला होता. मग ह्या लोकांनी पैसे काढून जनता बँक, आपलं हे जनता बँकेत काय पैसे दिले, जो मुकुंदराव देसाईचं चेअरमन आहे तो, शिंपी साहेबांनी पैसे दिले, परत त्या जनार्दन टोपल्याने पैसे दिले, पतसंस्था आहे, मोठी पतसंस्था आहे, त्यांनी 10 कोटी दिले, अण्णांनी बाकीचे सगळे पैसे काढले, बाईंनी पैसे काढले. आणि ह्या लोक जे आता आमचं सावळोबा विकास पॅनेल आहे, या पॅनेलच्या लोकांनी सगळे पैसे उभा केले साहेब. आणि पॅनेलच्या लोकांनी पैसे उभा करून हा कारखाना चालू केला. आणि चालू केल्यानंतर आता हे म्हणजे आम्ही कुठं जावं, आता काय काम? आणि तुम्हाला घेतलं होतं, 3 पॅनेलना समान पदं दिली होती, समान पदं दिली असताना तुम्ही ते एक मोडला आणि दुसऱ्या दिवशी जाऊन मुश्रीफ साहेबांच्या पुढं लोटांगण घातला आणि तालुक्याचं वाटोळ लावण्यासाठी तुम्ही आज हे उभारला आहे, एवढंच मी आज म्हणणार आहे. आणि तुम्ही आमच्यामध्ये येऊ नका, एवढी माझी विनंती आहे.